श्री गुरुभ्यो नमः. हरि ओम. श्री राघवेंद्र विजय हे गुरु सार्वभौम राघवेंद्र स्वामीजींच्या जीवनावरील आधारित चरित्रकाव्य, अद्भुत असे महाकाव्य श्री नारायणाचार्यांनी रचलेले आहे. श्री नारायणाचार्य हे राघवेंद्र स्वामीजींच्या पूर्वाश्रमीच्या मोठ्या बहिणीचे म्हणजेच व्यंकटांबा आणि लक्ष्मी नरसिंहाचार्य या दंपतीचे सुपुत्र. श्री लक्ष्मी नरसिंहाचार्य षडदर्शनी वल्लभ अशी ख्याती असलेले प्रकांड पंडित होते. श्री राघवेंद्र स्वामीजींच्या पूर्वाश्रमी बाल्यामध्ये त्यांचा प्राथमिक अभ्यास श्री लक्ष्मी नरसिंहाचार्य यांच्याकडे झाला होता. म्हणजेच राघवेंद्र स्वामीजी हे नारायणाचार्यांना पूर्वाश्रमीचे मामा होत. माधव परंपरेमध्ये दोन विजय चरित्रग्रंथ फार महत्त्वाचे आहेत. पहिला मध्वविजय, जो त्रिविक्रमाचार्यांचे पुत्र नारायण पंडिताचार्यांनी लिहिला, आणि दुसरा राघवेंद्र विजय, जो नारायणाचार्यांनी लिहिला. लोग योगायोगाने दोघांचे नाव नारायण पंडिताचार्य आणि नारायणाचार्य एवढाच फरक. दोन्ही ग्रंथ ऐतिहासिकदृष्ट्या फार महत्त्वाचे, आणि कारण ते ज्यांच्यावरती लिहिले ते त्यांच्या काळातच लिहिले गेले. अनेक विजय ग्रंथ, अनेक चरित्रग्रंथ असे आहेत की ते नंतरच्या काळात लिहिले गेले, पण हे दोन्ही ग्रंथ त्याच काळामध्ये लिहिले गेले आणि दोन्ही अद्भुत असे महाकाव्य आहेत. मध्वविजय सोळा सर्गांचे, सोळा अध्यायांचे आहे आणि तसेच राघवेंद्र विजयसुद्धा सोळा अध्यायांचेच नारायणाचार्यांनी लिहिले आणि राघवेंद्र स्वामीजींच्या जवळ आणून त्यांना समर्पण केले. तेव्हा राघवेंद्र स्वामीजी फार प्रसन्न झाले. पण ते म्हणाले की म्हणजे राघवेंद्र स्वामीजींची गुरुनिष्ठा, आद्य गुरु मध्वाचार्यांवरती केवढी निष्ठा हे यातून बघावं लागेल. ह्यातून हे ज् ज्वलंत असं उदाहरण. राघवेंद्र स्वामीजी म्हणाले की आम्ही कोणत्याही मापदंडामध्ये आमच्या गुरूंना, आद्य गुरूंना मध्वाचार्यांना समान होता कामा नये. मध्वाचार्यांच्या जीवनचरित्रामध्ये मध्वविजयामध्ये सोळा सर्ग आहेत, तसे आमच्यामध्ये सोळा सर्ग असता कामा नयेत. म्हणून त्यांनी अकरा ते सोळा यामध्ये अनेक महिमा होत्या असे म्हणतात राघवेंद्र स्वामीजींच्या. ते अकरा ते सोळा सर्ग त्यांनी नदीमध्ये विसर्जित केले. अशीच परंपरा आहे, राघवेंद्र मठाची परंपरा अशीच आहे. पुढे हेच उदाहरण सांगायचं झालं तर एकोणीसशे बारा ते एकोणीसशे सव्वीसच्या काळामध्ये सुश्रेंद्र स्वामीजी त्यांनी समीर समय संवर्धिनी सभा आयोजित करून अनेक वादींना हरवले, सर सगळीकडे मध्वमताचा प्रचार केला, अनेक सभा केल्या. उडपीमध्ये राघवेंद्र स्वामीजींचे वृंदावन स्थापना केली. अशा अनेक घटना सुश्लींद्र स्वामीजींच्या जीवनचरित्रामध्ये आहेत. तर त्यांचे प्रिय शिष्य व्यंकोबाचार्य यांनी सुश्लेंद्र विजय हा ग्रंथ रचून त्यांना समर्पित केला. तर आद्यगुरू मध्वाचार्य आणि राघवेंद्र स्वामीजी यांच्यावरती अतिशय निष्ठा असलेल्या सुश्लेंद्र स्वामीजींनी आधीच दोन महत्त्वाचे विजय आहेत ते आपण वाचूया, माझ्यावरती आणखीन विजय ग्रंथ नको म्हणून पूर्ण ग्रंथच नदीमध्ये विसर्जित करून टाकला. म्हणजेच राघवेंद्र विजय ग्रंथाचं महत्त्व असं आहे की तो साक्षात राघवेंद्र स्वामीजींच्या हाती पडून त्यांच्याकडून संमत होऊन, ॲप्रूव्ड होऊन आलेला आहे. स्वामीजींनी अनुग्रह असा केला की जो कोणी या ग्रंथाचे पठण श्रवण करेल त्याला आमच्या अनुग्रहाने सर्वत्र विजय प्राप्त होईल.
अनेक दिव्य असे श्लोक जसे की श्री राघवेंद्र रत्नानाम रसनारंग नर्तकी मुकोपी प्रसादेन, हे सर्व श्लोक जे आहेत जे आपण गुरुस्तोत्रामध्ये वगैरे पठण करतो ते या ग्रंथातीलच उद्धृत केलेले श्लोक आहेत. या ग्रंथावरती दोन संस्कृत व्याख्यान आहेत. प्रथम व्याख्यान श्री रामाचार्य विरचित बालबोधिनी आणि दुसरे संस्कृत व्याख्यान आहे श्री राघवेंद्राचार्य विरचित गुरुपादसेवा. याशिवाय भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांचे पिताश्री श्री गुरुराज जोशी यांची यांचे इंग्रजी भाषेतील व्याख्यानही उपलब्ध आहे. दहा सर्गातील या ग्रंथामध्ये प्रथम सर्गामध्ये श्री गुरूंचे वर्णन, गुणांचे वर्णन, काव्याचा हेतू, दुसऱ्या सर्गामध्ये गुरुपरंपरेचा इतिहास, तिसऱ्या सर्गामध्ये राघवेंद्र स्वामीजींचे पूर्वाश्रमीचे गोत्र, वंश, जन्म याचे वर्णन, चौथ्यामध्ये बालपण, प्राथमिक विद्याभ्यास, पाचव्या सर्गामध्ये विवाह, सहाव्या सर्गामध्ये गृहस्थाश्रम आणि संन्यास स्वीकार, सातव्या आणि आठव्या सर्गामध्ये तीर्थयात्रा वर्णन, नवव्या सर्गामध्ये आणि दहाव्या सर्गामध्ये नित्य आन्हिक पूजा, सायंपूजा इत्यादिकांचे वर्णन आहे. या श्लोकांचे मराठीमध्ये निरूपण करण्याचा प्रयत्न करत आहे. यातील काही चांगले झाल्यास तो गुरूंचा अनुग्रह, काही दोष असल्यास ते माझे स्वतःचे असे समजून यातील एक एक श्लोक समजून घेऊन आपण गुरूंच्या अनुग्रहाला पात्र होऊया. श्री राघवेंद्र गुरुवांतर्गत भारतीय मुख्य प्राणांतर्गत श्री कृष्णार्पणमस्तु, मध्वेशार्पणमस्तु.